महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडीतील या कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीबाबतची मोठी अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी स्वयंपाकी महिलांची वेठबिगारी थांबवावी, स्वतंत्र मजूर युनियनची मागणी. Gadchiroli doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar योजनेअंतर्गत काम करणाऱ्या अंगणवाडी स्वयंपाकीन महिलांना फक्त एक हजार रुपये दरमहा मानधन देऊन शासन या महिलांकडून एक प्रकारे वेठबिगारी करून घेत आहे. ही वेठबिगारी थांबविण्यात यावी अशी मागणी स्वतंत्र मजूर युनियनचे जिल्हा सरचिटणीस गौतम मेश्राम यांनी केली आहे. उत्तर गडचिरोली जिल्ह्याच्या स्वयंपाकीन महिलांचा मेळावा कुरखेडा येथे नुकताच आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी प्रामुख्याने पाहुणे म्हणून पत्रकार रोहिदास राऊत मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी होते, तर सामाजिक कार्यकर्ते तुलाराम राऊत, स्वयंपाकीन महिला संघटनेचे नेते कृष्णा चौधरी हे प्रामुख्याने हजर होते. सदर स्वयंपाकीन महिला मागील नऊ वर्षापासून एक हजार रुपये एवढ्या अत्यल्प मानधनावर काम करून गरोदर मातांची सेवा करीत आहेत. ऊन, वारा, पाऊस या सर्व दिवसात ते आपले काम नियमितपणे करीत असून वारंवार मागणी करूनही अजूनपर्यंत त्यांचे मानधन वाढविण्यात आले नाही. हा या महिलांवर खूप मोठा अन्याय आहे. तेव्हा शासनाने त्यांचे मानधन त्वरित वाढवून द्यावे व त्यांच्यावरील अन्याय दूर करावा अशी मागणी मेश्राम यांनी यावेळी केली. स्वतंत्र मजूर युनियनतर्फे ते समस्येबद्दल बोलत होते. स्वतंत्र मजूर युनियनतर्फे या समस्येबद्दल आवाज उचलण्यात येईल असेही त्यांनी जाहीर केले. अंगणवाडी स्वयंपाकीन महिलांचे मानधन किमान वीस हजार रुपये एवढे वाढविण्यात यावे, त्यांचे मानधन नियमित दरमहा देण्यात यावे, महिलांचे स्वतंत्र मास्टर बुक ठेवण्यात यावे, साप्ताहिक सुट्टी देण्यात यावी, सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, पेन्शन लागू करण्यात यावी इत्यादी मागण्यांचे ठराव मेळाव्यात पारित करण्यात आले. धन्यवाद.